शेतकरी बंधूंनो नमस्कार. Indian Agro Industries Chakan Pune यांनी बनवलेले खास इंजिनवर चालणारे कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. तर हे आहे सिंगल व्हील इंजिन कोळपे, जे सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची सर्व पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर याला पाठीमागे कोळपणी यंत्र आपण दिलेलं आहे, त्याला अं, लहान मोठ्या पासा लावू शकतात, नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच. तसेच त्याची उंची देखील तुम्ही कमी जास्त करू शकता, आपण होल दिलेले आहेत पाठीमागं. तसेच हे ऊस बाळ बांधणी यंत्र देखील आपण याच्यासोबत देतोय. अं, तसेच हे छोटं रेझर आहे जे की तुम्हाला भर लावण्यासाठी उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी, तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. दोन ते अडीच तासात एक एकर रानाची कोळपणी करू शक- शकता. त्यासाठी फक्त शंभर ते दीडशे रुपयाचं तुम्हाला पेट्रोल लागेल. तर ऑनलाईन बुकिंग केले तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि तुमच्या गरजेनुसार ऍडजस्टेबल कोळपणी यंत्र बनवून घ्या. तर शेतकरी बंधूंनो, अं, याच्या माध्यमातून तुम्ही मजुरी खर्च व काबड कष्टावर कायमचीच मात करू शकता. तर हे आपल्याकडे दोन एच पी टू स्ट्रोक मधून अं, एक मॉडेल उपलब्ध आहे आणि दुसरं म्हणजे तीन एच पी फोर स्ट्रोक मधून एक मॉडेल उपलब्ध आहे. तर फोर स्ट्रोकचं जे मॉडेल आहे त्याला आवाज व्हायब्रेशन वगैरे कमी असतंय, स्मूथ चालतंय. ऑइल आणि पेट्रोलसाठी त्याला सेपरेट टँक असतात. आणि जे दोन एच पी टू स्ट्रोकचं मॉडेल आहे त्याला <clears throat> oil आणि पेट्रोल तुम्हाला मिक्स करून चालवावं लागते, त्याला थोडा आवाज व्हायब्रेशन जास्त आहे. तर दोन्ही मॉडेल आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्हाला जे हवं ते मॉडेल ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. वेगवेगळे शेती अवजार आपण या ठिकाणी बनवतोय. त्याच्यामध्ये आता हे सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र तुम्ही बघितलं, त्याच्यामधून तीन पासवाले देखील इंजिन कोळपणी यंत्र आपण बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आपला जो नंबर आहे nine six double nine one double zero double two five, म्हणजे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्ही घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. रेस ही हातामध्येच दिलेली असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. अं, या ठिकाणी रेस तुमच्या हातामध्ये असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, लहान मोठ्या पासा लावता येतात. अं, तसेच तुम्हाला अं, वेगवेगळे अवजारं याच्यासोबत मिळतात. तर अं, संपूर्णपणे ऍडजस्टेबल कोळपणी यंत्र आपण या ठिकाणी बनवलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या ठिकाणी करू शकता. तर अं, एक तासात तुम्हाला याला अर्धा लिटर पेट्रोल लागते आणि दोन ते अडीच तासात एक एकर रानाची कोळपणी तुम्ही करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग केली तर याची डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर आपली ऑर्डर बुक करण्यासाठी आजच आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.